आज खऱ्या अर्थानं माझ्या जन्मगावची सफर करायला आलोय.
खराब आहे का?
कच्चा पाहिजे का?
हा.
काढायचं का?
आता वरती चढणार का तेवढं?
थांब, नंतर काढू. आले आले पूर्ण वर नाही.
तेवढं
तिथे खाली दाखवूया.
चालू आहे का? हो, चालू आहे का?
आहे ना, चालू.
ही पांढरं.
ते पाटलाची खाली
त्या बाजूला हे सगळं जंगलच होतं का त्यावेळेस?
इथं संक्रांती जांभा होता.
हा हा.
तो लांब वर गेलेला असा.
ते पाडला का आता?
नाही नाही, ते ह्याच्या वांडवणाला पाडला. तिथं अशोक वर पडला होता. गणपती हॉस्पिटल नेलं, दवाखान्यात नेला. हे बाळू हे पाटलाचं पुढं, ही रामजी पाटलाचं घर इथं.
हा.
कुठं? रामजी, रामजी उभे.
रामजी उभे नाही.
हा, ही
हां.
पांडुरंग रामजी.
नाही नाही, पांडू
पांडुरंग बारकू.
ती बार त्याचा भाऊ.
रामजीने बारकू. हां, हे पांडू उभेचं का?
ते पांडुरंग घ्यायचं पहिलं आणि बारकू घ्यायचं आणि हे रामजी पाटलाचं.
हां, पलीकडे पहिलं. हां,
त्याच्या ह्यांच्याच घरात आम्ही होतो ना शेजारी राहायला कुठे.
हा, हे बाळू, हे बाळू पाटलाचं.
हे हे कुणाचं? होय, हे मग देशपांडेचं घर हे कुणाचं?
हे काय, हे जास्त पांडव.
हे कुणाचं? आपण उभे आहे ते?
हे रामजी पाटलाचं आणि ते बारकू पाटलाचं पलीकडे.
हां, रामजी पाटला. हां,
ही लय जवळजवळ वाटतात हो, त्यावेळेस असं अंतर जास्त होतं.
कसली ओरडतात बघ गोट वागळं.
आणि हे हे बाळू पाटला.
माणसाला अटक नाही ना जर जास्त
हा एक फोनचा आणि हा एक फोनचा आहे.
सोनचाफा.
तो मोठा फोनचा पलीकडला आणि हा बाळूच्या अंगणातला. हे बघ, दोन्ही बाजूने वाट होती जायला.
हम्म.
इकडनं इकडे ही गल्ली.
हे सोनचाफ्याचं झाड आहे हे.
हा, मग
एवढं मोठं होतं सोनचाफ्याचं झाड. अरे बापरे, मग याला फुले नाहीत का?
फुलं येतात म्हणजे आली ती.
कुठं होतं?
हा?
ते अंगण ते ते बघ, ते अंगण ते वरगडे, ते वरगडे, ते वरगडे आणि हे माऊलीचे निधी मोरे.
होय, हे वरगडे इकडं होते ना? नाही नाही, हे वरगडे ना? हां हां, ह्याचं धोंडू तात्या तिथं असायचा. ही जागा आपली असेल मग. होय, आपण उभे आहे ते.
ही आपली
हां,
तुमचं पिकनिक आहे काय मोठं खायला लागलं. काय खाल्लेलं दिसलं.
हो, थांबा जरा तिथे.
हे वटवागळे आहेत ती वरती, तेवढ्या घाण केली बघ त्यांनी वटवागळे.
ते काय फणस बघा किती खाल्ल्यात बटवाळाने. लागला काट.
धरणामुळे विस्थापित झालेल्या गावातील अशी ही अवस्था. ह्या ठिकाणी आपण पाहतोय की जुन्या घरांचे बांधकामांचे चौथरे.
हे काय लागलं तुला?
हा, काटा काटा
हे विजेचं कसला होता?
करवंदीचा.
हे बघ, हे विजेचं.
ह्या जंगलामधून आम्ही बाहेर येऊन आता लवासाच्या डॅमवर या ठिकाणी ओपन जागेवर पोचलेलो आहोत. असं हे आमचं संपूर्ण दासवे गाव. ही उडणारी वटवाघ आहे.
आता तुम्हाला सविस्तर सांगतो मी. ये ये रे ये.
एकच मिनिट, एक मिनिट, मला एवढं.
इथं काळभैरवनाथ,
हम्म.
जोगेश्वरी, इथं काळ काय, आणि ते तीन देव आहेत का मंदिरात?
हम्म. हम्म. हम्म.
ते तीन तीन वरदानी, वाघजाई
एवढा मोठा खड्डा मातीने भरला, किती मोठा आहे याच्या खाली, किती मोठं खोल होतं.
हे काही एवढं होतं. ते दिसते का ते पोवळी?
हा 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 या पोळी बाहेर जे देव आहेत ते ह्या पोळीवर होते,
ती काय ती काय ती पोवळी?
हा.
बरोबर.